आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
वंचितनं माघारी घेतली का अन्य कोणत्या उमेदवारांनी माघारी घेतली यावर भारतीय जनता पार्टीची भूमिका ठरत नाही. भारतीय जनता पार्टी ही जनतेपुढं जाणारी पार्टी आहे, लोकशाही मानणारी पार्टी आहे, संविधानाचा आदर करणारी पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा विश्वास हा लोकांवर आहे, जनतेवर आहे. आणि भारतीय जनता पार्टीने जे काही नरेंद्र मोदीभाईंच्या माध्यमातून देशभरात केलेलं काम आहे त्याच्यावर भारतीय जनता पार्टी आणि कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. त्यामुळं कोणी माघार घेतली याचा विषय भारतीय जनता पार्टी पुढे येत नाही. एकतर मी आदरपूर्वक नमूद करू इच्छितो की भारतीय जनता पार्टी ही 2 खासदाराची पार्टी होती, त्यानंतर 302 झाली, आता 400 पारचा नारा भारतीय जनता पार्टीने दिला. कोणता उमेदवार फॉर्म भरेल किंवा कोणता उमेदवार फॉर्म काढून घेईल यासाठी भारतीय जनता पार्टी कधी लढलेली नाही आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, अंत्योदय शेवटच्या घरामध्ये विकासाचा दिवा लागला पाहिजे, याच्यासाठी भारतीय जनता पार्टी तळागाळामध्ये गावखेड्यामध्ये काम करते आणि त्याच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, विकासाच्या जीवावर भारतीय जनता पार्टी या इलेक्शनला सामोरे जाते. सोलापूर लोकसभासुद्धा आम्ही मागेही जिंकलेली आहे, पुढेही जिंकू आणि 400 पारचा नारा दिला, त्यामध्ये सोलापूरमधला हा आमचा उमेदवार 100% जिंकेल याबद्दल कुठलीही मनामध्ये शंका नाही.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.